नमस्कार. नवीन अंशदायी पेन्शन योजनेमध्ये काम करणाऱ्या राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षकांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे देण्याचं निवेदन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळ नियम क्रमांक 47 नुसार केलं होतं. आणि याच निवेदनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 डिसेंबरला राज्याच्या मुख्य सचिवांना निर्देश दिले होते की संघटना प्रतिनिधी आणि मुख्य आणि सेवा सचिव यांच्याशी शासनानं जुन्या पेन्शनसाठी नियुक्त केलेल्या समितीच्या अहवालातील शिफारशींच्या अनुषंगाने चर्चा व्हावी आणि चर्चेचा वृत्तांत मुख्य सचिवांनी मुख्यमंत्र्यांना सादर करावा. याच निर्देशाच्या अनुषंगानं आजवर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 2 बैठका पार पडल्यात. यातली पहिली बैठक 6 फेब्रुवारीला मुंबईमध्ये पार पडली होती आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी समितीनं सादर केलेल्या अहवालातील प्रमुख अशा 10 ठळक शिफारशी संघटनेला अवगत केल्या होत्या आणि याच 10 शिफारशींच्या अनुषंगानं संघटनेला आपलं मत राज्य शासनाला कळवायचं होतं. याबाबतची दुसरी आणि सचिव पातळीवरची अंतिम बैठक काल 16 फेब्रुवारीला मुंबईमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये समितीनं शासनाला सुचवलेल्या 10 ठळक शिफारशींवर संघटनेनं आपली भूमिका आक्षेपासह शासनाला सादर केलेली आहे. या 10 शिफारशींच्या बाबतीमध्ये व्हॉट्सअपवर या 10 शिफारशी फिरतायत आणि त्या बाबतीमध्ये कर्मचाऱ्यांच्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक चर्चा चालू आहे. यातले काही जण श्रेयवादाच्या राजकारणाच्या माध्यमातून या बाबतीमध्ये या चर्चांना कुठेतरी एक नकारात्मक वळण देण्याचा प्रयत्न करतात, परंतु मला असं वाटतं की या सकारात्मक नकारात्मकतेच्या पलीकडं जुनी पेन्शन का त्याच्यापेक्षा वेगळी पेन्शन योजना अशा चर्चांच्या व्यतिरिक्त आपण मुख्य चर्चा या विषयावर करायला हवी की या संघर्षाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शनच्या माध्यमातून जुन्या पेन्शनच्या कुठल्या कुठल्या तरतुदी आत्तापर्यंत शासनाकडून मान्य करून घेतलेल्या आहेत यावर खऱ्या अर्थानं चर्चा व्हायला हवी असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, जुन्या पेन्शनच्या बाबतीमधला 1982च्या पेन्शन योजनेमधला सर्वात महत्त्वाची आपली मागणी होती की शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन आपल्याला मिळायला पाहिजे आणि त्याबाबत शासनानं 1982 प्रमाणे शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन देण्यासाठी प्रसंगी शासन टॉपअपच्या माध्यमातून काही रक्कम त्या पेन्शनमध्ये जमा करेल आणि कर्मचाऱ्याला 1982 प्रमाणे 50% निवृत्तीवेतन मिळेल अशा पद्धतीची खात्री आता आपल्याला शासनानं दिलेली आहे.
खरं तर ही खात्री देत असताना शासन पुन्हा एकदा NPSच्या माध्यमातून मार्केटमध्येच रक्कम गुंतवणार आहे आणि मग त्याची खात्री कशी देता येईल अशी जी चर्चा चालू आहे त्या चर्चेच्या बाबतीत मला सांगायचं आहे की शासनाने स्पष्ट केलेलं आहे की कर्मचाऱ्याचं अंशदान अधिक शासनाचं अंशदान आणि या अंशदानाच्या माध्यमातून मिळणाऱ्या पेन्शनमध्ये जेवढी रक्कम कमी पडेल ती रक्कम शासन टॉपअपच्या माध्यमातून त्यामध्ये घालेल आणि कर्मचाऱ्याला 1982च्या प्रमाणे शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन देईल. त्यामुळे या बाबतीमध्ये आता अधिकचे शंका उपस्थित करण्याचं काही कारण नाही. दुसरा मुद्दा की निवृत्ती वेतनाबरोबर महागाई दराप्रमाणे महागाई भत्ता देणं याही बाबतीमध्ये शासनानं तयारी दर्शवली आहे. पुढचा विषय आहे कुटुंब निवृत्ती वेतन योजनेचा. 1982च्या योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन देण्याचं राज्य सरकारनं शासन निर्णयाच्या माध्यमातून यापूर्वीच जाहीर केलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, चौथा महत्त्वाचा मुद्दा ग्रॅच्युएटीचा आहे. ग्रॅच्युएटीच्या बाबतीमध्येही 1984च्या नियमाप्रमाणे नवीन अंशदायी पेन्शन योजनेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युएटी देण्याचा शासन निर्णय आपल्या 7 दिवसांच्या संपाचं फलित म्हणून शासनानं काढलेला आहे, हे आपण समजावून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण आत्तापर्यंत शासनाबरोबरच्या संघर्षामध्ये या 4 प्रमुख मागण्यांच्या अनुषंगानं शासनाला सकारात्मक करण्याचं आपण आत्तापर्यंत यश मिळवलेलं आहे. याचबरोबर आपल्याला राजारोखीकरण ही जी जुन्या कर्मचाऱ्यांना जी योजना लागू आहे ती ही योजना नवीन अंशदायी पेन्शन योजनेमधल्या कर्मचाऱ्यांना लागू आहे. त्याचबरोबर GIS group insurance scheme ही जी योजना आहे तीही आता आपल्याला लागू असणार आहे. मात्र काही बाबी अजूनही अशा आहेत की त्याच्या बाबतीमध्ये आजही शासनानं आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही. त्याही मुद्द्यांवर चर्चा होणं तितकंच महत्त्वाचा मुद्दा. यामध्ये शासनानं शिफारशीच्या माध्यमातून समितीनं शासनाला जी शिफारस केलेली आहे ती 30 वर्ष आणि अधिकची सेवा ज्यांना पूर्ण होईल त्यांनाच केवळ 50% निवृत्ती वेतन 1982च्या योजनेप्रमाणे अदा करण्यात यावं. या बाबतीमध्ये आपण काल मुख्य सचिवांना ठामपणे सांगितलेलं आहे की जर आपण आम्हाला जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे लाभ देत आहे तर मग मात्र जुन्या पेन्शनच्या योजनेमधल्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यापासून आपल्याला फारकत घेता येणार नाही. त्यामुळे 82च्या योजनेप्रमाणे 20 वर्षांची सेवेची अट पूर्ण पेन्शनसाठीची जी आहे किंवा ज्या बाकीच्या अटी आहेत त्या आहे तशाच ठेवाव्यात. या बाबतीमध्ये मुख्य सचिवांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
दुसरा विषय आहे की कर्मचाऱ्यांना GPFच्या माध्यमातून जुन्या कर्मचाऱ्यांना काही रक्कम विड्रॉल करता येत होती आणि त्यांच्या ज्या निकडीच्या ज्या गरजा आहेत त्या भागवता येत होत्या. NPS योजनेमध्ये सुद्धा 60% एकूण संचित निधीच्या 60% रकमेच्या प्रमाणामध्ये किंवा आणखी काही प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीमध्ये रक्कम काढता येत होती. मात्र सध्या शिफारशीमध्ये अशा पद्धतीच्या शिफारशीच्या माध्यमातून आता रक्कम काढता येणार नाही अशा पद्धतीची शिफारस या समितीनं केलेली आहे. या बाबतीमध्ये आपण आक्षेप नोंदवला. कर्मचाऱ्यांना गरजेप्रमाणे भरपाईच्या अटीवर ही रक्कम काढण्यासाठी परवानगी मिळावी अशी बाब आपण काल मुख्य सचिवांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे आणि माननीय मुख्य सचिवांनी याही बाबतीमध्ये सकारात्मकता दर्शवली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जुन्या कर्मचाऱ्यांना GPF योजना लागू होती आणि ते त्यांच्या अंशदानाच्या माध्यमातून या GPFच्या माध्यमातून मिळणारे व्याज अशी एकत्रित रक्कम GPF म्हणून त्यांना मिळत होती. नवीन अंशदायी पेन्शन योजनेमध्ये 60% रक्कम मध्ये सकारात्मकता दर्शवली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जुन्या कर्मचाऱ्यांना GPF योजना लागू होती आणि ते त्यांच्या अंशदानाच्या माध्यमातून या GPFच्या माध्यमातून मिळणारे व्याज अशी एकत्रित रक्कम GPF म्हणून त्यांना मिळत होती. नवीन अंशदायी पेन्शन योजनेमध्ये 60% रक्कम एकूण संचित निधीच्या कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वेळी त्याला मिळत होती. परंतु आत्ताच्या शिफारशीमध्ये अशी कोणतीही रक्कम द्यावी न द्यावी या बाबतीमध्ये समितीनं उहापोह केलेला नाही. याही बाबतीमध्ये आपण शासनाचा लक्षवेध केला आणि शासनाला सांगितलेलं आहे की कर्मचाऱ्यानं गुंतवलेल्या एकूण संचित निधीच्या 60% रक्कम आणि त्याच्यावर होणारं व्याज हे शासनानं GPFला ज्या प्रमाणात दिलं जातं, ज्याप्रमाणे NPSमध्ये दिलं जातं, त्याच प्रमाणामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना ही 60% गुंतवलेल्या एकूण संचित निधीची रक्कम व्याजासह मिळावी अशा पद्धतीची मागणी आपण काल मुख्य सचिवांच्याकडे केली. काही फायनान्शियल इम्प्लिकेशनच्या माध्यमातून काल मुख्य सचिवांनी या बाबतीमध्ये निर्णय घेण्यामध्ये जरी असमर्थता दर्शवली असली तरी या बाबतीमध्ये माननीय मुख्य सचिवांच्या बरोबर एक अंतिम चर्चा होणं अपेक्षित आहे. या चर्चेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना आपण आग्रह करणार आहोत, आपण आम्हाला जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच पेन्शन योजना देण्याची हमी दिलेली आहे, आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला कर्मचाऱ्यांना आम्ही गुंतवलेल्या एकूण संचित निधीच्या 60% रक्कम आम्हाला व्याजासह आम्हाला GPF देत नाही तर ही रक्कम आम्हाला मिळावी अशा पद्धतीचा आग्रह आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं निश्चितपणे करणार आहोत. त्यामुळं अजूनही एक अंतिम चर्चा होणं बाकी आहे, हे आपण सर्वांनी अगदी महत्त्वाचं समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सुकाणू समितीच्या माध्यमातून राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना निमंत्रित समन्वय समितीनं अत्यंत सातत्य राखून, अत्यंत समन्वयानं आणि अत्यंत संयमानं आजवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची बाजू मांडलेली आहे. आणि बाजू मांडत असताना शासनाची जी काही जबाबदारी आहे, शासनाची जी काही सध्याची परिस्थिती आहे, आपली जी काही ताकद आहे, कर्मचाऱ्यांची जी काही अपेक्षा आहे, या अपेक्षांप्रमाणे शासनाशी सकारात्मकरित्या तडजोड करून, सकारात्मकरित्या चर्चा करून एका चांगल्या स्थितीमध्ये कर्मचाऱ्यांना कसं आणता येईल या बाबतीमध्ये सातत्यानं प्रयत्न केला आहे. 7 दिवसांच्या संपाच्या वेळेस आपल्या कर्मचाऱ्यांचं असं स्पष्ट मत होतं की योजनेला नाव कोणतंही द्या, मात्र आम्हाला 1982च्या तरतुदी असलेली पेन्शन योजना लागू करा. आपणही कालच्या बैठकीमध्ये 14 फेब्रुवारी 2024 रोजी समन्वय समितीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या 10 शिफारशींच्या अनुषंगानं आपण चर्चा केली. सर्व संघटना सदस्यांनी या बाबतीमध्ये आपली मतं व्यक्त केली आणि एक ठराव पारित केला. आणि तो ठराव म्हणजे शासनानं पूर्वलक्षी प्रभावानं संघटनेनं मागणी केल्याप्रमाणे जुन्या पेन्शन योजनेसारखी सर्व तरतुदींची पेन्शन योजना लागू करावी असा ठराव आम्ही पारित केलेला आहे आणि आम्ही त्या बाबतीमध्ये आग्रही आहोत अशी ठाम भूमिका आपण राज्याच्या मुख्य सचिवांच्या समोर काल मांडलेली आहे. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारे जशीच्या तशी जुन्या पेन्शन योजनेच्या शिफारशींपासून कोणतीही फारकत घेतलेली नाही, परंतु असं असताना राज्य सरकारबरोबर चर्चा करत असताना आपण एक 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 विषय घेऊन त्याची सोडवणूक ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 50% पेन्शनच्या बाबतीमध्ये आपल्याला यश येत आहे, ग्रॅच्युइटीच्या बाबतीमध्ये आपल्याला यश आलं आहे, फॅमिली पेन्शनच्या बाबतीमध्ये आपल्याला यश आलं आहे, महागाई भत्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा शासन आता सकारात्मक आहे. एक महत्त्वाचा मुद्दा राहतो तो म्हणजे 10% अंशदान हे कर्मचाऱ्याला व्याजासह परत मिळावं, त्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे आग्रही आहोत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर आपण याबाबतची आग्रही भूमिका निश्चितपणे मांडू. आणि तोपर्यंत मात्र जसं सुकाणू समिती आणि समन्वय समिती मध्यवर्ती राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं आणि संयमानं राज्य सरकारबरोबर संघर्ष करते, राज्य सरकारबरोबर चर्चा करते, त्याच संयमानं आपण ही साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि संपूर्ण निर्णय होईपर्यंत वाट पाहावी आणि श्रेयवादाचे राजकारणाच्या माध्यमातून ज्या काही नकारात्मक चर्चा होत आहेत त्या चर्चांना कृपया पूर्णविराम द्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि